पुढची बातमी, शपथविधी सोहळ्यासाठी devendra fadnavis यांची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. शपथविधी सोहळ्यासाठी devendra fadnavis यांचे चार जॅकेट सध्या तयार आहेत. नागपूरमधील गोविंदा कलेक्शनमध्ये चार रंगाचे चार जॅकेट बनवण्यात आले आहेत. फडणवीसांसाठी गुलाबी, भगवा आणि निळ्या रंगाचे हे चार जॅकेट तयार असल्याचं पाहायला मिळत आहे.
नागपूरचं गोविंदा कलेक्शन आहे हे devendra fadnavis यांच्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून कपडे तयार करतात. सध्या जे जॅकेट्स घालतात ते जॅकेट्सची निर्मिती खास इथे अ, गोविंदा कलेक्शनमध्ये करण्यात येतं. अशा विविध प्रकारचे कलेक्शन्स इथे अ, आहेत आणि चार जे जॅकेट्स आहेत ते नुकतंच अ, गोविंदा कलेक्शनचे जे संचालक आहेत त्यांनी devendra fadnavis यांना स्वतः पोहोचून दिलेले आहेत. आपल्यासोबत आहेत अ, अ, गोविंदा कलेक्शनचे संचालक आहेत. अ, काय सांगाल नेमकं, अ, पहिला संबंध कधी आलेला होता आणि सुरुवातीला कपडे कसे घालायचे devendra fadnavis?
पहले संबंध तो अभी तीस बत्तीस साल पुरानी बात है और उस समय वो सफारी ज़्यादा पहनते थे और फिर पैंट शर्ट पहनते थे. अ, आमदार फर्स्ट आमदार अवार्ड जब उनको मिला था तब पहली जैकेट बनाई थी.
ती जॅकेट कोणती होती, कोणत्या रंगाची होती, काय आठवतं का? आणि ते शिवायला त्यांनी सांगितलेलं होतं का?
हाँ, उन्होंने ही बताया था और वो ब्लैक कलर की जैकेट थी.
तर दोन हजार चौदाचा मुख्यमंत्री, अ, अ, पदाचा जो शपथविधी होता त्यावेळेसही तुम्ही जॅकेट दिलेले होते, त्यावेळेसही मोठ्या प्रमाणात चर्चा होती, तो प्रसंग कसा?
वो मेरे लिए तो बहुत ही खुशी की बात थी क्योंकि भाऊ एक तो सबसे पहली बात सीएम बन रहे थे और मेरा भी इंटरव्यू हो रहा था, इसलिए वो भी खुशी की बात थी.
आता तुम्ही, अ, श-, अ, जॅकेट शिवलेले आहेत, तर कोणत्या प्रकारचे जॅकेट्स आहेत, कोणत्या रंगाचे जॅकेट्स आहेत आणि तुम्ही त्यांना ते देऊन आले आहेत?
ब्लू कलर के तीन सेट है उसमें, अलग अलग ब्लू, एक ग्रे कलर का है, ये, ये इस टाइप का.
अ, काय म्हणाले तुमची भेट झाली तेव्हा? अ,
वो उनको मालूम ही था कि मैं आने वाला हूँ और जैकेट लेके आने वाला हूँ, वो खुश थे, वो कोई प्रॉब्लम नहीं.
अ, त्यांची चॉईस कशी असते कपड्यांमध्ये किंवा या जॅकेट्समध्ये?
सिंपल सोबर ज़्यादा पहनते हैं वो, अभी कलरफुल भी थोड़ा सा पहनने लगे हैं. सोबर होना उनको, रिंकल फ्री होना.
अ, कॅमेरामॅन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.